बातमी आहे पुढारीच्या इम्पॅक्टची. gadchiroli च्या अतिदुर्गम भामरागड तालुक्यातील गुंडेनूर इथे तुडुंब भरलेल्या नाल्यातून आदिवासी नागरिकांना दोरीच्या साहाय्यानं जीवघेणा प्रवास करावा लागत असल्याची बातमी पुढारी न्यूजनं दाखवली होती आणि या बातमीनंतर आता प्रशासन जागा झालंय. तुडुंब भरलेल्या नाल्यावरून नागरिकांना प्रवास करता यावा यासाठी तिथे आता बोटची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. या नाल्यावर पुलाचं बांधकाम अतिशय संथ गतीनं सुरू असल्यामुळे कंत्राटदाराला सुद्धा तंबी दिली गेली आहे. पुलाचं बांधकाम लवकर पूर्ण करा असे निर्देश दिलेत. ही दृश्य आपण बघतोय. आधी कशा पद्धतीनं जीवघेणा प्रवास इथले नागरिक, विद्यार्थी करत होते. पाण्याचा प्रचंड वेग आहे, प्रवाह आहे आणि फक्त दोरीच्या साहाय्यानं या सगळ्यांना नदी ओलांडावी लागत होती, प्रवास करावा लागत होता. पण पुढारी न्यूजने याबाबतची बातमी दाखवली, प्रशासनानं बातमीची दखल घेतली आणि पुढारीच्या या बातमीनंतर आता नागरिकांसाठी बोटीची सोय केलेली आहे. शिवाय पुलाचं बांधकाम सुद्धा लवकर व्हावं अशा सूचना दिल्या.
स्वतःचा जीव धोक्यात घालून नदी पार करताना आणि नाले पार करताना दिसले. बिनागोंडा आणि त्या बाजूकडील लोकांना भामरागड आणि लाहेरी येथे अत्यावश्यक सेवेकरता येण्याकरता त्रास होत आहे आणि ही बाब लक्षात घेऊन काल संबंधित कंत्राटदाराला लवकरात लवकर संबंधित अर्धवट पुलाचे काम पूर्ण करण्यास सूचना देण्यात आलेली आहे. सोबतच आजपासून तहसील प्रशासनाच्या तर्फे बोटीची व्यवस्था संबंधित लोकांना येण्या जाण्याकरता करून देण्यात आलेली आहे, म्हणजे कोणाचा जीव धोक्यात जाणार नाही.